भाजपा उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोलापुरात सपत्नीक गुढी उभारून सर्वांच्या कल्याणासाठी, समृद्धीसाठी प्रार्थना केली.
मंगळवारी गुढीपाडवा होता. सोलापूर शहर परिसरात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अत्यंत मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणाची यानिमित्त सर्वत्र अनुभूती येत होती. दरम्यान सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोलापुरातील गांधीनगर इथल्या निवासस्थानी सपत्नीक गुढी उभारून गुढीचं मनोभावे पूजन केलं. यावेळी त्यांनी सोलापूरकरांच्या कल्याणासाठी आणि सोलापूरच्या समृद्धीसाठी प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना केली. तसंच सोलापूरच्या विकासासाठी तन मन धन समर्पित करून काम करण्याच्या संकल्पानं त्यांनी हिंदू नववर्षाचं स्वागत केलं.
हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावो. त्या ठिकाणी सोलापूरमधल्या प्रत्येकाला हाताला काम, एक चांगल्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे. इथं I T park आलं पाहिजे, इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे, इथं एक नॅशनल लेवलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर सोलापूरमधल्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे. सोलापूरचं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे, त्यामुळे विमानतळ आलं की उद्योग येतील. सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये ही सर्व कामं मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न.
दरम्यान राम सातपुते यांच्या सुविद्य पत्नी संस्कृती सातपुते यांनीही गुढीपाडव्यानिमित्त तमाम सोलापूर शहर जिल्ह्यातील जनतेला शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना केली.
खरं तर हिंदू नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपला एकच संकल्प आहे, विकास. आणि आपण बघितलेलं आहे की पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी अनेक विकासाचे प्रकल्प सोलापूरमध्ये चांगल्या प्रकारे राबवलेले आहे. सोलापूरमध्ये रस्ते असतील, सोलापूरचं विमानतळ असेल, या सगळ्या गोष्टी, वंदे भारत एक्सप्रेस असेल, या सगळ्या गोष्टी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चांगल्या रीतीने येथे पूर्णत्वास नेलेलं आहे. आणि यापुढेही अनेक प्रोजेक्ट आपले टेक्स्टाईल पार्क असेल, I T park असेल, जसं आपले लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रामजी सातपुते यांनी सांगितल्याप्रमाणे ते निश्चितच या ठिकाणी यांनी त्याचा संकल्प घेतलेला आहे आणि ते पूर्ण पूर्णत्वास नेतील नेतील याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे.